वर्षाला 18,000 रुपये, महिन्याला 1,500 रुपये लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये देतो. आता ज्यांचे फॉर्म ऑगस्टच्या शेवटच्या महिन्यात नंतर, ऑगस्टच्या शेवटच्या वीक नंतर भरले गेले आहेत, अशा सगळ्या लोकांना ऑगस्ट आणि सप्टेंबरचे जे पैसे आहेत ते आता आपण या महिन्याच्या शेवटी देऊ. ऑक्टोबरमध्ये पुन्हा ऑक्टोबर नोव्हेंबरचे पैसे देऊ. या सगळ्या योजनांच्या विरुद्ध काँग्रेसचे अनिल वडपल्लीवार हे त्या ठिकाणी सुनील केदारांचे जे प्रमुख आहेत ते कोर्टामध्ये गेले. पण काळजी करू नका, कोर्टात आम्ही सांगितलं आम्ही या योजना ज्या आणलेल्या आहेत त्याच्याकरता आमच्या बजेटमध्ये पैसा आहे, आम्ही तो पैसा ठेवलेला आहे, आम्ही हवेतल्या योजना आणलेल्या नाही आहेत आणि त्यामुळे कोर्टानेही त्यांना स्थगिती दिलेली नाही. कितीही काँग्रेसवाल्यांनी प्रयत्न केला तरी आमची एकही योजना आम्ही बंद होऊ देणार नाही, हा शब्द तुम्हाला या ठिकाणी मी देतो.
<clears throat> सर्व महिलांच्या अकाउंटला या महिन्याच्या शेवटीच म्हणजे सप्टेंबरच्या 30 तारखेच्या अगोदर पैसे हे अकाउंटला येणार आहेत. आता काही कारणास्तव महिलांच्या अकाउंटला पैसे आले नव्हते. यामध्ये काय की पडताळणी होती, पडताळणीमुळं महिलांचे सर्व डॉक्युमेंट आणि सर्व काही व्हेरीफाय होऊन नंतर त्यांचं जे लिगल असतील तर त्यांना पैसे येणार नाही, तर त्यांना अपात्रसुद्धा करण्यात आलेलं आहे. आणि हे अपात्रीकरण असेल किंवा ह्या गोष्टी असतील त्या कारणामुळे ही पडताळणी पूर्ण झाल्यानंतरच महिलांच्या अकाउंटला हे पैसे येणार आहेत. कारण ज्या ओरिजिनल आणि ज्या आवश्यक अशा महिला, पात्र महिला आहेत, त्या पात्र महिलांच्या अकाउंटला हे पैसे हे तात्काळ ह्या महिन्याच्या शेवटी येणार आहेत, म्हणजेच 25 तारखेच्या आसपास. कारण 25 तारखेला सोलापूर या ठिकाणी वचनपूर्ती सोहळा किंवा मेळावा आहे आणि सगळ्यात मोठा मेळावा हा सोलापूरला होणार आहे आणि त्यामुळं सोलापूर सभेमधून सुद्धा याची घोषणा होऊ शकते किंवा सोमवारी मंगळवारी सुद्धा पैसे अकाउंटला यायला सुरुवात होऊ शकते. त्यामुळं KYC seeding करून घ्या, ते कारण DBT link असल्याशिवाय तुमच्या अकाउंटला पैसा हा येणार नाही. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून ठेवा. आपण तुमच्यासमोर असेच व्हिडिओ हे आणत असतो. ठीक आहे ताईंनो.